म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या राजकीय युतीची अधिकृत घोषणा उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज संयुक्त पत्रकार परिषदेत केली. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलंय.
अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली, जशी नाशिकमध्ये झालेली आहे, बाकीच्या ज्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या तिथल्याही युतीवरती आज उद्याच शिक्कामोर्तब होईल. त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही. जाऊ दे.
मला असं वाटतं की उत्तरं देवांना द्यावीत, दानवांना नाहीत. मुंबईचा महापौर मराठी होणार आणि तो आमचाच होणार. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणले आहेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत हं. <laughs> काय ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील. काय म्हणायचं त्याच्यावरती? सगळ्यावर कसं बोलायचं रे?
असं आज मुंबईचं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा जशा होतील तशा तुम्हाला कळवलं जातील.
पक्ष सोडून गेलेले परत आले तर त्यांना घेणार का? पक्ष सोडून गेलेल्यांना परत प्रवेश देणार का?
मग कोण गेलेत?
मनसे किंवा शिवसेनेमधून जे पदाधिकारी कार्यकर्ते बाहेर गेले आहेत त्यांना आता युती झाल्यानंतर
येऊ तर देत पहिलं. हे जरतरवरतीच खूप असतं सगळं.
उद्धवजी, एक प्रश्न आहे,
एक पोरे.
ठाकरे बंधूंची युती होत असताना महाविकास आघाडीत फूट पडलेली आहे, काँग्रेस स्वबळावर लढत आहे आणि जे भाजपला हवंय तेच होताना दिसतं आहे, कारण परप्रांतीय आणि मुस्लिम मतं कदाचित
भाजपला काय हवं आहे ते भाजपने पाहावं, मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही पाहतो.
शरद पवारांशी तुमची काही बातचीत झालेली आहे का? काही काळापासून शरद पवारांशी काही बातचीत झाली का या गेल्या काही काळामध्ये?
चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे, बघू त्यांच्यात. आम्ही आज आमची युती जाहीर केलेली आहे, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
त्यांनी आणखी एखादा पक्ष किंवा स्वतः
जे जे महाराष्ट्रप्रेमी आहेत त्याच्यात काही भाजपातले सुद्धा अस्सल मराठी आहेत, ते सुद्धा येऊ शकतात. ही महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र प्रेमींची युती आहे. त्याच्यात काही जण भाजपमध्ये सुद्धा आहेत, त्यांना हे जे काही चालले ते पाहवत नाहीये किंवा सहन होत नाहीये, ते सुद्धा येऊ शकतात.
तुम्ही कमी जागा देत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार
काँग्रेसने जर जाहीर केलं ना, हो मग आता म्हणजे आणखीन काय बोलायचं, तोडलं का तोडलं का?
महाविकास आघाडीचा
बघा, मला बाकी कोण काय म्हणते त्याच्याशी काही कर्तव्य नाही. मी परत एकदा सांगितलं, महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही दोघं बघतो.
उद्धव साहेब, महाविकास आघाडी अबाधित आहे का अजून सुद्धा? महाविकास आघाडी अबाधित आहे असं तुम्ही म्हणाल का? एकीकडे शरद पवारांची जर चर्चा सुरू असेल.
सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी अबाधित आहे.
उद्धवजी, 2018 साली याच ब्ल्यू सी मध्ये एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती आणि ज्या युतीची घोषणा करताना सत्ता वाटपाचंही समीकरण ठरलं होतं. तर आज ठाकरे बंधूंची युती जाहीर होत असताना जर महापालिकेत सत्ता आली तर सत्ता वाटपाचं काही ठरलं आहे का?
त्यावेळेला आम्ही हा निर्णय जाहीर केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे, म्हणून आज आम्ही तो निर्णय जाहीर करत नाही आहोत.
नाही, पण त्यावेळेसही पत्रकारांनी प्रश्न विचारले होते.
नारायण जे काय घडलं होतं आता काय घडलंय?
हा, बंद दाराआड काही चर्चा झाली,
त्याची चर्चा खूप
आता आमचं दोघांचंच घर आहे ना, दार बंद कशाला करायचं? ठीक आहे, चला, मला असं वाटतं बाकीच्या प्रश्न आता काही तसं काही नाहीये. निवडणुकीपूर्वी अरे झालेलं आहे ना जागा वाटप. <laughs>
माझी निघताना फक्त एकच छोटी विनंती आहे, ज्यांचं मुंबईवरती, महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती प्रेम आहे, अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा. धन्यवाद.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.